लाइव शोध सत्य बातमीचा नात नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील शेतकऱ्यांना नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या गारपिटीच्या बदल्यात राज्य शासनाने शेतकऱ्यांना अनुदान वाटप केले होते मांडवड ग्रामपंचायतीचे से ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केला असल्याची तक्रार मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे याची प्रशासकीय स्तरावर सात दिवसानंतर दखल घेण्यात आली मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार रुपयेऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आणि शेतकऱ्यांच्या नावावर गावात ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी साला भाऊ यांच्यासह मित्रपरिवाराच्या नावावर पंचावन्न ते सत्तर हजार रुपये अनुदान लाटले असून या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांच्याकडे उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे ग्रामीण गणेश धात्रक पदाधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन या घटनेची संपूर्ण माहिती घेऊन पालकमंत्री दादाजी भुसे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा केली नांदगाव तालुक्यातील बाणगाव बुद्रुक मंडळ अधिकारी सुवर्णा गोंडे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये ग्रामसेवक व इतरांवर गुन्हा रजिस्टर शून्य दोन सत्तर दोन हजार चोवीस नुसार चारशे सहा चारशे वीस चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर हे करीत आहेत ग्रामसेवकाच्या मोठ्या प्रमाणात धुमाकूड असून पत्नी मुलगा मुलगी यांच्या नावाने अनुदान लाटले सिद्ध झाल्याने नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक यांना बर्थ करण्यात यावं या मागणीसाठी नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रस्ताव सादर केल्याचे गटविकास अधिकारी दडवी यांनी बोलताना सांगितले परंतु आजचा मांडवळ येथील शेतकऱ्यांचं उपोषणाचा दहावा दिवस असून या उपोषणकर्त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची भेट दिली नसल्याची थी। तेथील उपोषणकर्त्यांनी सांगितले माझं नाव राहणार मांडवड तेवीस गारपीट मध्ये त्याच्यात मांडवडच्या गावामध्ये गरम प पंचनामे असल्यामुळे खूप गैरव्यवहार केले व स्वतः पोरांच्या नावावर पैसे टाकून घेतले व जोडीदारांच्या नावावर पैसे टाकून घेतले असे बारा लोकांच्या नावावर पैसे टाकले अशा अधिकारी पत्रकारच्या माहितीवरून आम्हाला कळलं त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पण अजून बरेचसे लोक राहून गेले तर राहून गेल्यामुळे ते अधिकारी म्हणते बा कोणाकोणाला कोण कोण कारवाई करायची जर जर चुकीच खूप आहे तर याला अहवालाला खूप टाईम लागल तर आ यांचं दुर्लक्षामुळे आमच्या शरीराची व आमच्या वयच्या याची खूप हानी होऊ राहिली सद सजरो आम्हाला फार मोठा त्रास होतो पण मग अधिकाऱ्यांच्या कामामुळे हां त्या का तो म्हणतो कामामुळे आम्हाला खूप अडचणी इलक्षणे आमकं आहे धमकं आहे पण आ इथं फार मोठा शरीरावर प्रत्येक ब पाच पंचवीस जणं उपोषणाला बसल्या असल्यामुळे फार त्रास होतो का शेतीचे कामच आहे शेती पाणी पडलेलं आहे पेरणीचा टाईम आहे पण हे आमच्या शेतींवर सुद्धा परिणाम होईल याला सुद्धा अधिकारी जबाबदारी आम्ही कर्जबाजारी आधीच कर्जबाजारी आणि आम्हाला आणखी कर्जबाजारी करत्या या भ्रष्टाचाराला सगळे मूळ अधिकारी या आहे यांची चौकून कसून चौकशी होऊन सुद्धा यांच्या परवानी गुन्हे दाखल व्हावा जर हे दोषी असले तर मंडळी झालेल्या अपाराबाबत आमच्या उपोषणाचा दहावा दिवस परंतु आजही उपोषणात उपोषण करत असताना शासनाला प्रशासनाला तहसीलदार बी ओ यांना सर्व पुराने पुरावे देऊ नये आजही आरोपींवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला गेलेला नाही आहे आणि आमच्या उपोषणाची आम्हाला भेट दिली गेली परंतु दखल पाहिजे त्या स्तरावर शासनाकडून घेतली जात नाही आहे मीडियामार्फत आम्हाला या गोष्टी कळता आहे मीडियामध्ये बातम्या छापून येत आहे की या पाराचा गुन्हा दाखल झाला बडतर्फीचा अहवाल गेला परंतु प्रत्यक्षात कारवाई मात्र शून्य आहे आणि ह्या सगळ्या माहिती ज्या आहेत ती ह्या मीडियामार्फत मिळत आहेत परंतु आंदोलकांपर्यंत अजूनही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी येऊन संबंधित माहिती ही अधिकृतपणे आम्हाला दिलेली नाही आहेत तरी आमची सर्व आंदोलनकर्त्यांची हीच विनंती आहेत की संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर योग्य ती लवकरात लवकर लो कार्यवाही करून उर्वरित शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळावा व आमच्या आंदोलनाला यश द्यावं ही विनंती धन्यवाद ग्रामपंचायत मागवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपेटीचा सभे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता सुभाष चव्हाण यांनी सभे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस्ट पेमेंट असल्यामुळं स्वतःच नातेवाईकाचे मुलाचे मुलीचे मग कॉम्प्युटरकर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावं नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपहार केलेला आहे त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशामुळे मंडळाधिकारी यांनी चारशे वीस आणि अजून एक दोन कलम कलम जे आहेत ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये च तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा